विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आपल्या Dnyan Mentor Milind Padewar या यूट्यूब चॅनलमध्ये मी सहाय्यक प्राध्यापक मिलिंद पाडेवार तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन आणि अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी घेऊन आलेलो आहे. जो व्हिडिओ आहे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या PhD entrance taste 2024च्या second round संदर्भातला. हो मित्रांनो, काही दिवसापूर्वीच आपण एक व्हिडिओ पब्लिश केला होता पुणे विद्यापीठाच्या सेकंड राऊंड संदर्भात आणि त्या राऊंडमध्ये कोण कोण एलिजिबल आहे, फॉर्म कसा भरायचा आहे, कोणी फॉर्म भरू नये, ही सगळी माहिती जी आहे सर्क्युलरच्या बेसवर आपण देण्याचा प्रयत्न केला होता. मित्रांनो, फॉर्म भरत असताना विद्यार्थ्यांच्या मनामध्ये खूप सारे प्रश्न जे आहेत ते प्रश्नसुद्धा येत होते. आता आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जे मागचे रेफरन्स आहे ते बघूयात, त्याच्यानंतर विद्यार्थ्यांच्या मनात काय प्रश्न होते ते बघूयात, फॉर्म कोणी भरायचा होता कोणी भरायचा नव्हता ते बघूयात. आता इथून पुढे प्रोसेस काय असणार आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत आणि रिसर्च सेंटर आणि वॅकेन्सी किंवा रिसर्च गाईड कसं शोधायचं हे सुद्धा आपण सगळी माहिती जी आहे ह्याच व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सगळ्यात आधी आपण रेफरन्स घेऊयात. बघा, 28 जुलै 2025 रोजी गाईड लोक जे आहेत किंवा मार्गदर्शक जे आहेत या मार्गदर्शकांनी आपल्या वॅकेन्सी ज्या आहेत त्या डिक्लेअर करायच्या आहेत आणि तशी माहिती जी आहे ती अपडेट करायची आहे असं सर्क्युलर 28 जुलै 2025 रोजी आलं होतं आणि मार्गदर्शकांना ही माहिती भरण्यासाठी 14 ऑगस्ट 2025ची मुदत दिली होती. ओके, हे झालं पहिले सर्क्युलर. त्याच्यानंतर सेकंड जे आहे सर्क्युलर हे आलं होतं 14 ऑगस्ट 2025 रोजी. याच्यामध्ये विद्यापीठाने सांगितलं की मार्गदर्शकांनी जी काही माहिती भरायची आहे त्याची तारीख जी आहे किंवा त्याची मुदत जी आहे ही वाढवण्यात आली असून ती तुम्हाला भरायची आहे 23 ऑगस्ट 2025 पर्यंत. पुन्हा 23 ऑगस्ट रोजी एक परिपत्रक आलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की 30 ऑगस्ट 2025 पर्यंत तुम्हाला माहिती भरायची आहे. ओके, आता 30 ऑगस्ट 2025 रोजी जे सर्क्युलर आलं त्या सर्क्युलरमध्ये डायरेक्ट सेकंड राऊंडची जी काही प्रोसेस आहे ती प्रोसेस त्यांनी दिली आणि सगळी जी काही डिटेल इन्फॉर्मेशन आहे ती सगळी इन्फॉर्मेशन 30 ऑगस्ट 2025च्या सर्क्युलरमध्ये त्यांनी दिली होती. ओके, त्या सर्क्युलरनुसार 1 सप्टेंबर 2025 ते 10 सप्टेंबर 2025च्या दरम्यान एलिजिबल विद्यार्थी जे असणार आहे, पात्र विद्यार्थी जे असणार आहे त्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरायचे होते असं त्यांनी सांगितलं. ओके, आता ह्या सेकंड राऊंडसाठी कोण कोण अर्ज करू शकणार होते तर त्यांनी क्लिअर डायरेक्शन दिले होते त्या सर्क्युलरमध्ये की त्यांनी वरचे 3 रेफरन्स घेतले. ते रेफरन्स कशाचे होते की जे विद्यार्थी पेट क्वालिफाय आहेत, जे विद्यार्थी सेट क्वालिफाय आहेत, जे विद्यार्थी नेट आहेत किंवा जे विद्यार्थी JRF आहेत, तर अशा विद्यार्थ्यांनी नव्याने जे पास झाले आहेत अशा विद्यार्थ्यांना अर्ज करता येणार होता. मात्र जे नव्याने फॉर्म भरणार आहे तर त्यांच्यासाठी मात्र ही पेट परीक्षा नाही, कारण हा सेकंड राऊंड आहे, ही परीक्षा नाही तर हा सेकंड राऊंड आहे, त्याच्यामुळे त्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरायचं नव्हतं नवीन. ओके, जे क्वालिफाय झाले आहेत नेट सेट गेट JRF तर त्या लोकांनी फॉर्म भरायचा होता. ओके, आता त्यानुसार फॉर्म देखील लोकांनी भरला, परंतु लोकांच्या मनामध्ये जे आहे हे प्रश्न होतेच की आता प्रश्न काय होते, तर प्रश्न असे होते की सर आम्ही 2024चा फॉर्म भरला नव्हता पेटचा, मग आम्ही अर्ज करू शकतो का, हा एक प्रश्न. त्याच्यानंतर काही विद्यार्थी असे होते की आम्ही 2024चा पेटचा फॉर्म भरला होता पण परीक्षाच दिली नाही, हा एक प्रश्न होता. काही जणांचं असं होतं की पेटचा फॉर्म भरला आहे पण परीक्षेला गेलो नाही, मग आम्ही फॉर्म भरायचा का. काही जण असे होते की आम्ही पेटचा फॉर्म भरला आहे, परीक्षा दिली, इंटरव्ह्यूला गेलो आहे पण सिलेक्शन झालं नाही, त्यांनी फॉर्म भरायचा का. तर असे असंख्य प्रश्न जे आहेत ते प्रश्न याच्यामध्ये होते. काही जण असे पण होते की पेट पण दिली होती ना, आता नेटसेट पण झालेलं आहे, मग आम्ही फॉर्म भरायचे का. तर हे असे खूप सारे प्रश्न जे आहे ते प्रश्न विद्यार्थ्यांच्या मनामध्ये होते. तर मी याच्या आधीच क्लिअर केलेलं आहे की फॉर्म कोणी भरायचा आहे की जे नव्याने नेटसेट झालेले आहेत किंवा JRF झालेले आहेत अशा विद्यार्थ्यांनी अर्ज करायचा होता. मात्र ज्यांनी ऑलरेडी पेटसाठी अप्लाय केला होता अशा विद्यार्थ्यांनी अर्ज करण्याची आवश्यकता नाही असं विद्यापीठाने त्यांच्या सर्क्युलरमध्ये स्पष्ट केलं होतं. शेवटची एक लाईन त्यांनी हायलाईट केली होती की candidate who have already applied as per reference 1 to 3, संदर्भ 1 ते 3 मध्ये जो काही दिलेला आहे त्यानुसार त्यांनी फॉर्म भरायचा नाही. Okay, need not to apply again, त्यांनी पुन्हा फॉर्म भरण्याची आवश्यकता नाही असं विद्यापीठाने याच्यामध्ये स्पष्ट म्हटलं होतं. तर हे झालं. विद्यार्थी मित्रांनो, 1 सप्टेंबर ते 10 सप्टेंबरच्या दरम्यान आपण ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरले. ज्यांनी जुनं अप्लाय केलं होतं 2024मध्ये तेही विद्यार्थी आहेत आणि नव्याने रजिस्ट्रेशन केलेले तेही विद्यार्थी आहेत. आता 10 सप्टेंबरच्या नंतर पुढची प्रोसेस काय आहे? विद्यापीठाने सांगितल्याप्रमाणे तुम्हाला सेंटर निवडण्याचं ऑप्शन जे आहे ते लगेच सुरू होणं अपेक्षित होतं, परंतु 11 तारखेला ते झालं नाही. आजची 12 तारीख आहे, अजूनही आलं नाही. विद्यार्थी सातत्याने वाट बघत आहेत की आम्ही सेंटर निवडायचं कसं आहे आणि ज्या वॅकन्सी आहेत त्या वॅकन्सीसुद्धा आपण कशा पद्धतीने बघायच्या आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगू इच्छितो की वॅकन्सी तुम्हाला बघता येतील, ते आपण कसं बघायचे ते मी तुम्हाला व्हिडिओनंतर लगेच पुढच्या पार्टमध्ये दाखवेल. तत्पूर्वी रिसर्च सेंटर निवडायचे जे काही ऑप्शन आहे ते पुढील 2 ते 3 दिवसामध्ये सुरू होणार आहे. त्याची प्रोसेस जी आहे ती सुरू आहे आणि 2-3 दिवसामध्ये ते ऑप्शन सुरू होईल. त्यावेळेस तुम्ही लॉग इन करायचं आहे आणि लॉग इन केल्यानंतर ते सेंटर तुम्हाला निवडायचं आहे. सेंटर कसं निवडायचं याच्यावरही एखादा छोटासा व्हिडिओ जो आहे तो मी करण्याचा प्रयत्न करेल. समजा व्हिडिओ नाही आला तर तुम्ही लॉग इन करा आणि लॉग इन केल्यानंतर तिथं सिलेक्ट सेंटर म्हणून ऑप्शन येईल, त्यानुसार तुम्हाला तिथं जायचं. विद्यार्थी मित्रांनो, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या PhDसाठी म्हणजे PhDच्या सेकंड राऊंडसाठी आपल्याला सेंटर निवडायचं ऑप्शन जे आहे ते पुढील 3-4 दिवसामध्ये येणार आहे असं विद्यापीठाच्या PG सेक्शनला माझा कॉल झाला दुपारी, तर त्यानुसार त्यांनी सांगितलेलं आहे. तर आजची तारीख आहे 12.
तर आपण असं समजूया की सोमवारी म्हणजे 15 तारखेच्या आसपास तुमचे सेंटर निवडण्याचे ऑप्शन जे आहे ते तुम्हाला दिसणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला काय करायचं आहे की वॅकन्सी चेक करायची आहे, म्हणजे सेंटर बघायचं आहे कोणतं आहे, गाईड कोण आहेत आणि जागा किती आहेत. तर ते आपल्या मोबाईलवरच कसं बघायचं आणि त्याच्यानंतर तुम्हाला सेंटर चूज करायचं आहे. तर आता वॅकन्सी चेक कसे करायचे ते आपण बघूयात. तर सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे, जायचं आहे गुगल क्रोम या वेब ब्राउझरला आणि या ठिकाणी सिम्पली तुम्हाला सर्च करायचं आहे SPPU म्हणजे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ. पहिलीच वेबसाईट आहे, वेबसाईटला क्लिक करतो. अशा प्रकारे विद्यापीठाच्या वेबसाईटचा हा इंटरफेस जो आहे तो तुम्हाला बघायला मिळणार आहे. ओके, थोडंसं मी झूम करतो, खूप सारे ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर बघा, PhD admission and tracking portal या ऑप्शनला मी क्लिक करतो आहे. नवीन पोर्टल जे आहे ते विद्यापीठाने तयार केलेलं आहे. या प्रकारचा इंटरफेस जो आहे तो तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल. आता लॉग इन अँड रजिस्ट्रेशन, तर तुम्हाला काय करायचं आहे, PhD entrance या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी ईमेल ID म्हणजे युजर नेम आणि पासवर्ड हे ऑप्शन तुम्हाला दिसतंय. खाली बऱ्याच इम्पॉर्टंट नोटीस ज्या आहेत त्या तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. आता संशोधक विद्यार्थ्यांच्या अडीअडचणी संशोधन केंद्र स्तरावर सोडवणे, PhD admission notification, instruction, त्याच्यानंतर search centre wise, guide wise and subject wise vacant seats for PhD admission. Okay, ह्या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचं आहे. आता बघा, search research centre and research guide vacancies, district Pune, Ahilyanagar, त्याच्यानंतर Nashik, दादरा नगर हवेली आणि मुंबई असे ऑप्शन जे आहेत तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळत आहे. ओके, तर आता मी समजा Nashik हे ऑप्शन सिलेक्ट करतो. त्याच्यानंतर तालुका जो आहे तो कुठलाही तालुका तुमच्या जिल्ह्यानुसार तुम्हाला त्या ठिकाणी बघायला मिळेल. तर मी या ठिकाणी ऑल हे ऑप्शन सिलेक्ट करतो. त्याच्यानंतर फॅकल्टी जी आहे ती फॅकल्टी जो तुमचा सब्जेक्ट असेल आर्ट्स, कॉमर्स, सायन्स, तर त्या पद्धतीने तर मी या ठिकाणी कॉमर्स अँड मॅनेजमेंट असा सब्जेक्ट घेतो. ओके, पुढे सब्जेक्ट जो आहे कॉमर्स अँड मॅनेजमेंटमधला तर तो समजा मी बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशन घेतला. ओके, बाकी name of the research centre or PIN code आणि नेम ऑफ रिसर्च गाईड हे टाकण्याची आवश्यकता नाही, कारण तुम्हाला माहितीच नाही की कोणाकडे हे आहे. ओके, तर एवढी माहिती टाकल्यानंतर आपण काय करायचं आहे, सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी वॅकन्सी ज्या आहे ते बघायला मिळणार आहे. आता पनकोड आणि सेंटरचे नावं जे आहे ते आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. ओके, तर बघा, गोखले एज्युकेशन सोसायटीचं RNC JDB commerce college and NSC science. Okay, तर हे कॉलेज आहे. Faculty commerce and management subject आहे बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशन आणि जागा त्यांनी दिलेल्या आहेत, वॅकन्सी जागा हे दिलेलं आहे. तर ओपन कॅटेगरीला 4 जागा आहे, SCला 2 आहेत, STला 1 आहे आणि NTला एक जागा आहे. त्याच्यानंतर OBCला 3 जागा आहेत, SEBCला 1 जागा आहेत आणि टोटल 12 वॅकन्सी ज्या आहेत त्या या गोखले एज्युकेशन सोसायटीमध्ये आहेत. ओके, त्याच्यानंतर दुसरं कॉलेज आहे मराठा विद्याप्रसारक समाज GMD, हे कॉलेज सिन्नरला आहे. तर यांच्याकडे किती जागा आहे टोटल? तर त्यांच्याकडे 6 जागा आहेत. हे झालं सेंटरची माहिती. आता खाली सेंटर आणि गाईड आणि कॅटेगरी हे सगळं दिलेलं असतं. आता गोखले एज्युकेशन सोसायटीचं बघूयात आपण. तर गाईडचं नाव आहे बघा पगधरे प्रसाद लक्ष्मण. त्याच्यानंतर पुढचं जे आहे सनानसे कांचन मुकुंद यांच्याकडे 2 वॅकन्सीज आहेत. त्याच्यानंतर पुढे आहे सुक्ते विजय मारुती यांच्याकडे 6 वॅकन्सीज आहेत. आणि पुढे आहे मराठा विद्याप्रसारक कॉलेजचे 6 वॅकन्सी, कर्डक सुनील भास्कर, तर यांच्याकडे 6 वॅकन्सी. तर ह्या पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे, सेंटर निवडायचं आहे. आणि ज्या दिवशी तुमचं सेंटर फायनल होईल की आपल्याला ह्या सेंटरला कन्फर्म करायचं आहे, तर त्यावेळेस काय करायचं, लॉग इन करायचं. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी युजर नेम पासवर्ड जो आहे तो तुम्हाला टाकायचा आहे आणि लॉग इन ऑप्शनला क्लिक करायचं आहे. लॉग इन ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुम्हाला लगेच सेंटर सिलेक्ट करायचे ऑप्शन दिसतील. त्या पद्धतीने तुम्ही काय करायचं आहे, तुमचं जिल्हा जो आहे किंवा तालुका जो सब्जेक्ट हे सगळं सिलेक्ट करायचं आहे आणि त्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्या पद्धतीने तुम्ही काय करणार, सेंटर जे आहे ते निवडू शकणार आहे. तर मित्रांनो, अशा सिम्पल मेथडने तुमच्या मोबाईलवरच तुम्ही काय करू शकणार, सेंटर निवडू शकणार आहात. तर हे सेंटर निवडण्याचं ऑप्शन जे ऑलरेडी विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलं होतं पेट 2024मध्ये इंटरव्ह्यू दिला पण त्यांचं सिलेक्शन झालेलं नाही, त्यांनाही हे निवडता येणार आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांनी आता नव्याने फॉर्म भरला आहे, जे नेट सेट गेट किंवा JRF qualify होते, त्या सर्वांना हे सेंटर निवडण्याचं ऑप्शन जे आहे हे 3-4 दिवसामध्ये येणार आहे. 15 तारखेचं अपेक्षा आहे की सोमवारी हे लिंक जी आहे ती ओपन होईल आणि तुम्हाला फॉर्म भरता येऊ शकतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.